प्रत्येक महाराष्ट्रवासियाची आणि प्रत्येक शिवप्रेमीची छाती अभिमानाने आणि गर्वाने फुलून येईल असा प्रसंग आता महाराष्ट्राच्या बाबतीत घडणार आहे. कारण महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे भव्य चित्र आता लवकरच इंग्लंडमध्ये झळकणार आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय. महाराष्ट्राचा अभिमान असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकाचे 27 बाय 6.5 फूट इतके भव्य दिव्य चित्र इंग्लंडमधील एका आलिशान हॉटेलमध्ये झळकणार आहे. हे चित्र गोरेगावमधील राहणारे प्रसिद्ध चित्रकार संदीप संतू मुंढे यांनी साकारलंय. तब्बल 4 महिन्यांच्या अथक परिश्रमानंतर त्यांनी आणि त्यांच्या मित्रांनी हे अप्रतिम चित्र साकारल्याचं पाहायला मिळतंय.
हाय, जय शिवराय मित्रांनो. मी Sandeep Mundhe from JJ School of Art. मी 2001चा पासआउट आहे आणि मी म्युरल आणि वॉल पेंटिंग करत असतो, कॅनव्हास पेंटिंग करतो आणि हे पोर्ट्रेट वगैरे डिझाईन, पोर्ट्रेट वगैरे पेंटिंग करतो.
ओके, तुम्ही तुमच्या या असाइनमेंटबद्दल आम्हाला काही सांगाल?
हे एक छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्याभिषेकाचं पेंटिंग आहे. 27 बाय 6.5 फीट त्याची साईज आहे. खूप मोठं पेंटिंग आहे. हे उद्या इंग्लंडला जाणार आहे. हां, त्याच्यामुळे ह्या पेंटिंगबद्दल बोलायचं तर हे खूप मोठं पेंटिंग आहे. हे सगळ्यात मोठं माझ्या लाईफमधलं सगळ्यात मोठं कॅनव्हास पेंटिंग असेल. आणि हे एक स्पाइस अँड स्पिरिट ह्या हॉटेलमध्ये लागणार आहे.
तुम्हाला ही अपॉर्च्युनिटी कशी मिळाली?
माझी एक मैत्रीण आहे इच्छिता म्हणून, ती इंग्लंडला राहते. तर तिने त्या नितीन सरांना, म्हणजे जे हॉटेलचे मालक आहेत, त्यांना तिने रिकमेंड केलं, ह्या आर्टिस्टचं पेंटिंग आपण हॉटेलमध्ये इथे लावूया मोठं. तर त्याच्यामुळे आमची अशी ओळख झाली. मग ह्या प्रोसेसमध्ये आम्हाला 3-4 महिने लागले. 3-4 महिने इन the sense आम्हाला 1.5-2 महिना आम्हाला ते डिजिटल लेआउट बनवायलाच 1.5-2 महिने लागले. त्याच्यानंतर एक मोठा क्वेश्चन आला की एवढा मोठा कॅनव्हास मागवायचा, तर काही एवढा मोठा कॅनव्हास कधी मिळत नाही. तर तो मी मागवला त्याच्यासाठी आणि मग तो मागवून मग तो करण्यासाठी पुढचे मला 30, 40, 40, 40, 45 दिवस लागले.
आणि ह्याच्यात तुम्ही हे इंडिपेंडंटली केलं की तुम्हाला कोणाचा सपोर्ट?
नाही, हे एक 40 दिवसात एवढं मोठं पेंटिंग होऊ शकत नाही. म्हणजे आहे, पण एवढं करायला वेळ लागेल. तर 54 त्याच्यात कॅरेक्टर आहेत त्या पेंटिंगमध्ये, तुम्ही बघत असाल तर 54 कॅरेक्टर आहे. तर 54 कॅरेक्टर ते करण्यासाठी मला संतोष फुटाणे, विठ्ठल तोंडे आणि भूपेंद्र चिंदरकर असे 3 मित्रांनी मला मदत केली. त्याच्यामधून मग ते हे चौघांनी मिळून हे काम केलेलं आहे आणि हे ऑइल कलरमधलं पेंटिंग आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा, मराठी संस्कृतीचा आणि आपल्या वैभवशाली इतिहासाचा झेंडा जगभर फडकवण्याचा हा महाराष्ट्रासाठी आणखीन एक अभिमानाचा क्षण आहे. बित्तम बातमीसाठी संपदा सावंत, मुंबई.